छत्रपती shivaji maharaj हे सर्वधर्मीय नव्हते असं विधान sambhaji bhide यांनी केलं आणि त्यामुळे आता पुन्हा एकदा नवा वाद पेटण्याची शक्यता आहे. खरं तर काही दिवसांपूर्वीच महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री नितेश राणे यांनी महाराजांच्या सैन्यात कोणीही मुस्लिम नव्हतं असं विधान केलं आणि त्यामुळे बराच वादंग झाला आणि आता भिडेंनी केलेल्या या विधानानं एक नवा वाद पेटण्याची शक्यता आहे.
सर्वधर्मीय नव्हते असं म्हटलं काय?
तसं नाही,
हो हो नव्हते,
सर्व
सर्व धर्म समभावी नव्हते, हिंदुत्ववादी होते.
नाही नव्हतेच, हे आम्ही चिकटवलंय.
सर्वधर्मीय नव्हते. हां,
हम्म
फक्त हिंदूवादी आणि हिंदू धर्म
हा मग हिंदू धर्माच्या रक्षणासाठीच होते,
त्यांच्या.
पण इतिहासाचा अभ्यास कमी आणि shivaji maharaj ह्या अलौकिक व्यक्तीचा उपयोग राजकारणासाठी करून घेण्याचे हाव असलेले प्राध्यापक काय, व्याख्याते काय, शिक्षक काय, सगळे भाडोत्री.
हां.
किती वाईट बोलतोय मी, त्यांच्याकडनं हा गलबला निर्माण झालेला आहे. शहाजीराजे तर स्वतः मला हिंदवी स्वराज्य स्थापन करायचं आहे, मला स्वतंत्र राज्य उत्पन्न करायचं आहे. आदिलशाही, इमादशाही, बडीशाही, निजामशाही, कुतुबशाही, मुघलशाही, डच, फ्रेंच, पोर्तुगीज, इंग्रज, सिद्धी हबशी या सगळ्या परकीय आक्रमकांनी सगळा देश खाऊन टाकला आहे. तो हिंदू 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 समाज, हिंदू संस्कृती याच्या रक्षणासाठी मला स्वतंत्र हिंदूंची सत्ता म्हणजे हिंदवी स्वराज्य उत्पन्न करायचे असं बोललेत. पुस्तकात पुरावे आहेत. परंतु कुठल्याही गोष्टीचा उपयोग लहान लेकरू त्याच्या हातात दिल्यानंतर पहिल्यांदा तोंडात घालून खायला उपयोग होतो का बघतं. त्या न्यायाने सगळा समाज, सगळ्या समाजातले सगळेच लोक shivaji महाराजांचा उपयोग त्यांच्या त्यांच्या उपयोगासाठी कसा होईल ते बघतात आणि त्याच्यात चोथा झाला आहे.
Amol Mitkari आपल्यासोबत फोनवरनं जोडले गेले आहेत. अमोलजी, स्वागत आहे एनडीटीव्ही मध्ये. काय तुमची प्रतिक्रिया या संदर्भात?
मुळामध्ये त्यांनी हिंदवी स्वराज्याची त्यांच्या सोयीनं केलेली व्याख्या आहे, कोण्या पुस्तकातून वाचली हे एकदा तपासलं पाहिजे. एकतर <clears throat> त्यांच्या भूमिका कशा सोयीच्या भूमिका असतात. त्यांना जरी ते हिंदू राष्ट्र संकल्पना वगैरे बोलायची असेल तर त्यांनी जे हिंदू धर्माचं ज्ञान पाजळलंय त्यांना सांगायचं आहे मला की यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भवति भारत असा शब्द भगवद्गीतेमध्ये देशाचा उल्लेख असताना किंवा शिवाजी महाराजांवर लिहिलेला कवी परमानंदाचा शिवभारत हा ग्रंथ आहे. मुळामध्ये रियासतकार सरदेसाईंपासून सेतू माधवराव पगडींपर्यंत सर्व इतिहास संशोधकांनी, हा वाचकांनी म्हणत नाही मी किंवा लेखकांनी म्हणत नाही, इतिहास संशोधकांनी शिवाजी महाराजांचं राष्ट्र हे केवळ हिंदूंचं राष्ट्र नव्हतं तर ते अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदारांचं हिंदवी स्वराज्य होतं असं हिंदवी स्वराज्याची संकल्पना केलेली संकल्पना केलेली आहे.
हम्म
नंबर एक.
दुसरं असं आहे, सुरतवर शिवाजी महाराजांनी स्वारी करताना जे आदेश काढले त्याच्यामध्ये मुस्लिमांच्या दर्ग्यांना, मुस्लिमांच्या मस्जिदींना किंवा मुस्लिम धर्मियातील स्त्रियांना आणि बालकांना इजा होता कामा नये. आणि कुराणाची प्रत त्या हल्ल्यामध्ये महाराजांना जेव्हा सापडली त्यावेळेस त्यांनी सन्मानानं मुस्लिम सैनिकांकडे दिली होती. हा शिवाजी राजांचा इतिहास असताना आणि प्रशांत कोरटकर आणि राहुल सोलापूरकर सारखी लोक शिवाजी महाराजांबद्दल अपशब्द बरळल्यानंतर मूग गिळून गप्प बसणारे भिडे गुरुजी अचानक उगवतात आणि हे हिंदू राष्ट्र आहे असं सांगतात किंवा शिवाजी महाराजांना ही बिरुदावली चिटकवलेली आहे असं म्हणतात. त्यावेळेस मला त्यांच्या बुद्धीची कीव येते. त्यांनी गडकिल्ले पाहावे आणि गडकिल्ले पाहता पाहता त्यांना माऊली संगमची ताराराणींची समाधी कधी दिसली नाही उपेक्षित असलेली, त्यांना कधी होदेगिरीची शहाजीराजांची समाधी उपेक्षित असलेली कधी दिसली नाही. साडेचारशे वर्ष औरंगजेबाने तरी चाळीस दिवस अनन्वित अत्याचार केले, पण साडेचारशे वर्ष ज्या कलाम कसायांनी संभाजीराजांच्या चरित्रावर शिंतोडे उडवले त्यावर कधी भिडे गुरुजी बोलले नाहीत. आता तो काळ गेलाय. त्यांच्या त्यांच्या त्या कट्टर धर्मन धर्मांध प्रबोधनाला बहुजन समाजाची पोरं बळी पडत होती. आता पोरं खूप जागरूक आहेत आणि भिडे गुरुजींची सर्वात मोठी संशयास्पद भूमिका आहे प्रशांत कोरटकर प्रकरणात. इतकं मोठं प्रशांत कोरटकर राज्यभर प्रकरण तापलं. काल त्यांनी कबूल केलं की इंद्रजित सावंतांना मी धमकी दिली आणि धमकी दिल्यानंतर कोरटकरांची जी भाषा शिवाजी महाराजांबद्दल होती त्यावेळेस एक शब्द चकार शब्द भिडे गुरुजींनी काढला नाही. जे राहुल सोलापूरकर बरळला त्याबद्दल एक चकार शब्द भिडे गुरुजींनी काढला नाही. मग अशा वेळी मूग गिळून गप्प बसणारे गुरुजी आता आयते उगवतात आणि अशा प्रकारचं बोलतात, तर ते त्यांच्या बुद्धीची कीव येते. त्यांनी कोणती पुस्तकं वाचली याचा रिसर्च करावा लागेल आणि त्यांनी सांगितलं म्हणून ते काही त्याच्यावर अंतिम शिक्कामोर्तब करावा असं नाही. शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये हिंदू मुस्लिम सगळे गुन्ह्या गोविंदाला नांदत होते याचा पुरावा जर काही लागत असेल अस्सल काही तर शिवा बाबासाहेब आंबेडकरांच्यावर गीत रचना करणारे वामनदादा कर्डक यांचं गाणं आहे, शिवरायांच्या छायेखाली कधीच नव्हती वान आणि आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. हे करून दाखवावं गुरुजींनी की हे खोटं आहे म्हणून. त्यांचं काहीतरी महाराष्ट्राच्या दिशा घडवायच्या आणि आपल्या पोरांचं शोषण करायचं हा उद्योग त्यांचा अनेक वर्षांपासून सुरू आहे. त्यामुळे अशा मूर्ख बडबडीला आम्ही कवडीची किंमत देत नाही.
पण अमोलजी, तुम्ही आता ज्यांच्या सोबत आहात ते महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री नितेश राणे, त्यांनी देखील तसंच म्हटलं की महाराजांच्या सैन्यात कोणीही मुस्लिम नव्हते. म्हणजे भिडे गुरुजींचीच नाही तर ह्यांची देखील तीच भूमिका आहे.
त्यांना उत्तर दिलं ना आम्ही, त्यांना मी उत्तर दिलं. मी तर महाराष्ट्र महाराजांच्या सैन्याचे मुस्लिम सरदार होते त्यांची यादी मी केली होती.
अमोलजी, काही तांत्रिक कारणाने आपल्याशी संपर्क होऊ शकत नाहीये. पुन्हा एकदा आपल्याशी आम्ही जोडले जाऊ. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. दरम्यान आपण बघतोय की आता shivaji maharaj सर्वधर्मीय नव्हते असं भिडे गुरुजींनी म्हटलेलं आहे आणि ह्या विधानानं पुन्हा एकदा नवा वाद उफाळून येण्याची शक्यता वर्तवण्यात येते.